संत तुकाराम पतसंस्था मांढळची आमसभा संपन्न. खासदार श्यामकुमार बर्वे यांचा सन्मान. विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, असे सांगणारे जगद्गुरू यांना आदर्श म्हणून संत तुकाराम पतसंस्था मांढळची स्थापना झाली आणि आज या संस्थेचा वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. नमस्कार, US Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. संत तुकाराम सहकारी पतसंस्था मर्यादित मांढळ, तालुका कुही, जिल्हा नागपूरची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 25 सप्टेंबर 2025ला नवदुर्गा मंगल कार्यालय मांढळ येथे मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ईश्वरजी ढेंगे, तर आमसभेच्या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री क्षेत्र आंबोरा देवस्थानचे अध्यक्ष तथा बावणे कुणबी समाजभूषण श्री रत्नाकरजी ठवकर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाला सत्कारमूर्ती रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार श्यामकुमार बर्वे, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय श्री सुनिलबाबू केदार, माजी आमदार माननीय राजेंद्र बाबू मुळक, उमरेड क्षेत्राचे आमदार माननीय संजय मेश्राम, नागपूर जिल्हा कृषी औद्योगिक संघ नागपूरचे अध्यक्ष डॉक्टर केवट तितरमारे, कृषी उत्पन्न बाजार समिती मांढळचे सभापती मनोज तितरमारे, कृषी उत्पन्न बाजार समिती मांढळचे माजी सभापती माननीय मोहन मते, माननीय सुनील रावत, माननीय अंबादास तितरमारे, भोजराम चारमोडे, बाबासाहेब तितरमारे, भागेश्वर फेंडर, प्रकाश पोटफोडे, पांडुरंग बुराडे, बाबासाहेब तुमसरे, हरीश कडव, मनीषाताई फेंडर तसेच कुही तालुका बावणे कुणबी समाजाचे पदाधिकारी व संस्थेचे सर्व संचालक वर्ग, हितचिंतक, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून झाली.
आमसभेचे औचित्य साधून रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार श्यामकुमार बर्वे आणि उमरेड विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय मेश्राम यांचा संत तुकाराम पतसंस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष ईश्वरजी ढेंगे यांनी संस्थेचा लेखाजोखा सादर केला. ते म्हणाले, संस्थेची वाटचाल प्रगतीकडे होत असून सर्व ठेवीदार, सभासद आणि संचालक मंडळांचे परिश्रम यामुळे संस्था तालुक्यात नावारूपाला आली असून एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे संस्था मार्गक्रमण करीत आहे. या प्रसंगी संस्थेच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सामाजिक क्षेत्रात व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचे तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. नुकतीच सनदी लेखापाल परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी चिरंजीव अंकित गजानन सेलोकर तसेच डॉक्टर कुमारी मिताली मनोज तितरमारे, प्रिया चिंदूची ठवकर या मुलींनी MBBSची परीक्षा उत्तीर्ण केली म्हणून त्यांचा देखील या कार्यक्रमात संस्थेच्या वतीनं गौरव व सन्मान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रात उत्तम कार्य केल्याबद्दल भाऊराव जिपकाटे, प्राध्यापक संजय तिजारे यांचा संस्थेच्या वतीनं सन्मान करण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त करून संस्थेची होत असलेली भरभराट याबद्दल सर्व संचालक मंडळाचे कौतुक केले. दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुणाकर सेलोकर, प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष ईश्वर ढेंगे तर आभार हेमंत तितरमारे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी उपाध्यक्ष अशोक बांते, संचालक ॲज्ञिक ठवकर, विलास राघोर्ते, गुणाकार सेलोकर, हेमंत तितरमारे, प्रदीप सेंडे, चंद्रकांत दडमल, संजय नाणे, मनीषा फेंडर, रोहिणी बुधे, ओमदेव ठवकर, राजू दिघोरे, संस्थेचे कर्मचारी लादर बडगे, योगिता ठवकर, प्रज्वल वैद्य, अरुण काळे यांनी विशेष सहकार्य केले. असंच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.